मुंबईतील बेस्ट कर्मचारी पतसंस्थेच्या निवडणुकीत यंदा राज्यातील लक्ष वेधून घेणारी एक मोठी घडामोड घडली आहे. काय तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे बंधू अनेक वर्षांनी एकत्र आले असून त्यांनी उत्कर्ष पॅनलच्या माध्यमातून ही निवडणूक एकत्र लढवण्याचा निर्णय घेतलाय. ही राजकीय युती जाहीर होताच निवडणुकीच्या केवळ दोन दिवस आधी मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं संचालक मंडळावर सुरू केलेली चौकशी एक वेगळं वळण घेतीये. पतसंस्थेतील बारा कोटींहून अधिकच्या कथित गैरव्यवहाराच्या चौकशीला निवडणुकीशी जोडून पाहिलं जात असून ही कारवाई केवळ योगायोग आहे की ठाकरे बंधूंना अडचणीत आणण्याचा राजकीय डाव असा प्रश्न आता उपस्थित होतोय. विशेष म्हणजे या निवडणुकीत भाजपचं सहकार समृद्ध पॅनल ठाकरे बंधूंच्या पॅनलच्या विरोधात मैदानात आहे. त्यामुळे ही लढत केवळ पतसंस्थेपुरती मर्यादित न राहता एक प्रतिनिधिक राजकीय संघर्ष बनली आहे. पण भाजप ठाकरे बंधूंना रोखण्यासाठी वेगवेगळ्या खेळी करतंय असं सध्या तरी दिसतंय. नेमका सगळा विषय काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर सांगते. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मुंबईतील बेस्ट कर्मचारी पतपेढीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या एक मोठं राजकीय नाट्य घडतंय, ज्यात अनेक स्तरांवरील राजकारण, सत्तेची गणितं आणि सत्तेच्या विरोधात उभं राहिलेलं ठाकरे बंधूंचं संभाव्य बळ यामागे गुंतागुंत निर्माण झाली आहे. अनेक वर्षांनंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे बंधू एकत्र आलेत आणि त्यांनी उत्कर्ष पॅनलच्या माध्यमातून बेस्ट पतपेढीची निवडणूक एकत्र लढवण्याचा निर्णय घेतला. या युतीचा राजकीय अर्थ मोठा आहे, कारण दोन्ही बंधूंमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून दुरावा होता आणि त्यांच्या राजकीय वाटचालीत एकमेकांविरुद्ध भूमिका घेणं हे नवीन राहिलं नव्हतं. मात्र बेस्ट पतपेढीच्या निमित्ताने ते पहिल्यांदा एकत्र निवडणूक लढतायत आणि त्यामुळे केवळ कामगारांसाठीची ही निवडणूक राहिलेली नसून ती महाराष्ट्राच्या व्यापक राजकारणाचं केंद्रबिंदू बनली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीत निवडणुकीच्या अवघ्या दोन दिवस आधी मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने बेस्ट पतपेढीच्या संचालक मंडळावर चौकशी सुरू केली आहे. चौकशीचं कारण म्हणजे पतसंस्थेच्या काही सदस्यांकडून दाखल करण्यात आलेली तक्रार, ज्यामध्ये बारा कोटी चाळीस लाख रुपयांच्या गैरव्यवहाराचा आरोप करण्यात आलाय. या आरोपानुसार लोणावळामधलं एक विश्रामगृह जास्त किमतीला खरेदी करण्यात आले. तक्रारीनुसार विश्रामगृहाची मूळ बाजारभावानुसार किंमत पाच पॉईंट त्रेसष्ट कोटी रुपये इतकी होती, मात्र ती तब्बल अठरा कोटी रुपयांना खरेदी करण्यात आली असा दावा करण्यात आलाय. यावरून पतपेढीच्या सदस्यांमध्ये संताप पसरला आणि संबंधित तक्रार अधिकृतरित्या दाखल झाली. यानंतर मुंबई पोलिसांची आर्थिक गुन्हे शाखा सक्रिय झाली आणि त्यांनी या संचालक मंडळावर चौकशीचा धडक कारवाईचा निर्णय घेतला. पण या चौकशीचं टायमिंग हा सर्वात मोठा संशयाचा भाग बनून समोर आलाय. राज आणि उद्धव ठाकरेंची युती, त्यांच्या उत्कर्ष पॅनलचा जोर आणि त्यांना मिळणारा कामगारांचा पाठिंबा लक्षात घेता ही निवडणूक अत्यंत निर्णायक ठरणार हे नक्की आहे. विशेष करून या पतपेढीवर उद्धव ठाकरे यांच्या गटाचं अनेक वर्षांपासून वर्चस्व राहिलंय.
आता त्याच वर्चस्वाला राज ठाकरे यांची साथ मिळाल्यानं ही युती अधिक मजबूत झाली आहे. त्याचवेळी या युतीविरोधात भाजपनं सहकार समृद्ध पॅनल उभं केलंय. अशा परिस्थितीत निवडणुकीच्या केवळ दोन दिवस आधी पोलीस चौकशी सुरू होणं म्हणजे केवळ योगायोग नसून ही एक राजकीय स्टंटबाजी आहे, असा आरोप ठाकरे समर्थक करू लागलेत. या घडामोडीमुळे एक प्रश्न पुन्हा उपस्थित झालाय, तो म्हणजे भाजप ठाकरेंच्या युतीला हरवण्यासाठी घाणेरडं राजकारण करतंय का? याचं उत्तर शोधताना आपल्याला सध्याच्या महाराष्ट्रातील राजकीय वातावरणाचं विश्लेषण पाहावं लागेल. राज्यात महाविकास आघाडीच्या काळात भाजपला सत्ता ही बाहेरून पाहावी लागली होती आणि शिंदे गटाच्या पाठिंब्यावर सत्ता स्थापनेनंतरही शिवसेनेचा पारंपरिक मतदार व खास करून मुंबईतील कामगार कर्मचारी वर्ग भाजपपासून दूर असल्याचं चित्र दिसतंय. याच पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू जर एकत्र आले तर या मतदारांमध्ये प्रचंड आकर्षण निर्माण होऊ शकतं आणि भाजपच्या योजनांना खीळ बसू शकते. त्यामुळेच ही युती रोखण्यासाठी किंवा तिला निवडणुकीपूर्वीच वादग्रस्त बनवण्यासाठी चौकशीचं शस्त्र वापरण्यात येत आहे, असा आरोप विरोधकांकडून जोरात केला जातोय. या प्रकरणात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चौकशी सुरू करण्याची प्रक्रिया आणि त्याचा उद्देश. खरोखरच जर विश्रामगृहाच्या खरेदीत मोठ्या प्रमाणात अनियमितता झाली असेल तर चौकशी होणं अपेक्षित आहे. मात्र ही चौकशी अचानक निवडणुकीच्या तोंडावर प्रचंड गाजावाजा करून सुरू करणं हे निव्वळ चौकशीपेक्षा राजकीय उद्देश अधिक स्पष्ट करते. जर खरोखरच गुन्हा झाला असेल तर त्या चौकशीला राजकीय पार्श्वभूमी नसावी, पण नेमकी वेळेवर केलेली कारवाई हे प्रश्नचिन्ह उपस्थित करते. यामधून स्पष्टपणे जाणवतंय की ही निवडणूक म्हणजे केवळ एक पतपेढीच्या कारभाराची निवडणूक नसून ती एका नव्या राजकीय समीकरणाचा प्रारंभ ठरतीये. ठाकरे बंधूंचं एकत्र येणं भाजपच्या विरोधात एक मजबूत संदेश देऊ शकतं आणि यामुळेच हा सगळा घटनाक्रम राजकीय दृष्ट्या महत्त्वाचा ठरतोय. या पार्श्वभूमीत भाजप खरंच घाणेरडं राजकारण करतंय का हे ठामपणे सांगणं कठीण असलं तरी सध्याच्या परिस्थितीत तसा आरोप योग्यच वाटतो, कारण पोलीस यंत्रणांचा वापर वेळोवेळी राजकीय शस्त्र म्हणून करण्यात आलेला इतिहास महाराष्ट्रात अनेकदा समोर आलाय आणि विशेष करून भाजपनं हे वारंवार केलंय. एकंदरीत पाहता ठाकरे बंधूंची युती ही केवळ एक निवडणुकीची रणनीती नसून ती आगामी निवडणुकांची तयारी मानली जाते. बेस्ट पतपेढी ही केवळ एक प्रयोगशाळा आहे. इथं जर ठाकरे बंधूंना यश मिळालं तर ते मोठ्या राजकीय चित्रात पुन्हा एकदा भूमिका बजावू शकतील. त्यामुळेच युती रोखण्यासाठी भाजपकडून कोणतीही कृती केली जात असल्यास ती राजकारणाच्या कच्च्या खेळींमध्ये मोडणारी आहे. या सर्व प्रकरणावर जनतेची नजर ठाण मांडून आहे आणि येणारा निकाल या कथित घाणेरड्या राजकारणाला जनता कितपत प्रतिसाद देते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? खरंच भाजप ठाकरे बंधूंच्या युतीला रोखण्यासाठीच या सगळ्या खेळी करत असेल का? याबद्दल तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि T O D Marathi subscribe करायला विसरू नका.